माझे नाव कमलेश पोपट नेहते. ही माझी मिसेस रुपाली कमलेश नेहते. आम्ही प्रॉपर जळगाववरनं एक 12 किलोमीटरवर गाव आहे नशिराबाद, तिथून येतो आणि आमच्या लग्नाला जवळपास आता 13 वर्ष झालेले आहेत. 13 वर्षामधून आम्हाला एक मुलगी आहे 12 वर्षाची. आम्ही सेकंडसाठी खूप ट्राय करत होतो, परंतु जिथं जळगावमध्ये आम्हाला जिथं पाहिजे तिथं आम्ही ट्रीटमेंट केली. 2-3 हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट केली, तिथं आम्हाला काही रिझल्ट मिळाला नाही. मग त्याच्यानंतर नाशिकला पण आम्ही एक आम्हाला पत्ता मिळाला मित्रांकडून, त्यांची पण आम्ही ट्रीटमेंट घेतली, तिथं पण आम्हाला काही रिझल्ट मिळाला नाही. मग हिची बहीण जळगावलाच असते, तिने इथं ट्रीटमेंट घेतली आणि तिला एक मुलगा झाला आहे इथं ट्रीटमेंट घेऊन. मग ती म्हटली की तुम्ही इथं का का नाही ट्राय करत? मग आम्ही इथं ट्राय केला. जवळपास आम्ही आधी ट्रीटमेंट केली होती, पण काही प्रॉब्लेममुळे आम्ही मध्यंतरी स्टॉप केली होती ती प्रॉब्लेम. आणि आता जवळपास आम्ही एक वर्षापासून ट्रीटमेंट इथं घेतोय आणि ट्रीटमेंट घेतल्यापासून आम्हाला समजा फर्स्ट सायकलमध्येच आम्हाला रिझल्ट मिळालेला आहे. त्यांचा स्कॅन होता आणि तो आम्हाला पॉझिटिव्ह आलेला आहे. आणि इथलं सांगायचं म्हटलं म्हणजे की आम्ही आता एक वर्षापासून, जवळपास आता 1.5 वर्षापासून आम्ही इथं येतोय. तर इथला स्टॉप म्हणा का इथले डॉक्टर म्हणा, जोही प्रॉब्लेम आहे, जेही समजा प्रॉब्लेम येतात ते एकदम व्यवस्थितरित्या सर्व सांगतात. गोळ्या औषधं कसे घ्यायचे. जरी आता आम्हाला जळगावून जरी प्रॉब्लेम आला, आम्ही केव्हा जरी फोन केला की मॅडम असा असा प्रॉब्लेम येतोय तर काय करायचं, ते एकदम व्यवस्थित समजावून सांगतात. जर त्यांनी काही कामात असले आणि तेव्हा जर फोन त्यांच्याकडून नाही रिसीव्ह झाला तर ते नंतर कॉल बॅक करून आम्हाला तो प्रॉब्लेम सांगत होते की सर सॉरी, कॉल नाही घेतला गेला किंवा असं. आणि इथले मेडिकल वगैरे पण जिथं आहे तर ते पण एकदम व्यवस्थित समजावून सांगतात की ही गोळी या टायमाला घ्यायची किंवा इंजेक्शन या वेळेला घ्यायचं.
आम्ही खूप म्हणजे खूप ट्राय केले, आयुर्वेदिकसुद्धा ट्राय केले उपचार आणि जळगावला खूप दवाखान्यात पण गेले, पण आम्हाला पाहिजे तसा रिझल्ट काही मिळालाच नाही आणि खूप म्हणजे आम्ही निराशच झालो एक प्रकारे. पण असंच बोलता बोलता एकदा बहिणीला भेटलो तर तिने मला सजेशन दिलं की तू तिथे जा, तुला नक्कीच पॉझिटिव्ह रिझल्ट मिळणार आहे. आम्ही गेलो जळगावला, शिबिरातून इथे आलेलो. तिथे डॉक्टरांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे कॉन्फिडंट दिला की तुम्हाला 1 वर्षामध्ये बेबी होणार म्हणजे होणारच. मग आम्ही त्या कॉन्फिडंटनुसार इथे आम्ही आलो आणि इथे आलो ना, आम्हाला असं वाटलं की आम्ही खूप चांगल्या प्रकारे एकदम योग्य निर्णय असा घेतलेला आहे. आणि सरांनी सांगितलं आणि जसं जसं आम्ही ट्रीटमेंट सुरू केली तसे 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 आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत गेले. जसे मला आधी सिझर झालेलं, त्याच्यामुळे मला खूप त्रास झाला त्या गोष्टीचा आणि सरांनी खूप चांगल्या प्रकारे माझी ट्रीटमेंट दिली आणि खूप म्हणजे औषधी वगैरे व्यवस्थित घेतले आणि आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. आणि पहिल्या सर्कलमध्ये आम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट आलेला आहे आणि आता आमचा बेबी खूप हेल्दी आहे आणि व्यवस्थित आहे.
आणि इथलं सर्व ओव्हरऑल जे आहे ते एकदम व्यवस्थित आहे. आणि माझं तरी असं मत आहे की आम्हाला हे जे सेकंड बेबीचं जे हे मिळालेलं आहे ते डॉक्टरांमुळेच मिळालेलं आहे आणि मी त्यांचा खूप खूप आभारी आहे.